मित्रांनो, सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी सिद्धेश थोरे तुमचं स्वागत करतो आपल्या youtube चॅनलवरती, ज्याचं नाव आहे Sid's Moments. पाऊस पडल्यावर चाहूल लागते ते आपल्याला फिरायला जायची, निसर्गाच्या सानिध्यात एक फेरफटका मारायची आणि अशीच एक राईड मी आज करणार आहे. इथून ते लोणावळ्याला आपण जाणार आहोत आणि लोणावळ्याला काही डेस्टिनेशन फिक्स नाही आपण कुठे जाणार आहोत ते. आता ते आपण लोणावळ्याला पोचायच्या आधी आपण ठरवूया कुठे जायचं आहे ते. आणि लास्ट इयर मी दोन राईड केल्या होत्या, एक माळशेज घाटला आणि एक लोणावळा, लोणावळ्यातच एक राईड केली होती मी, पण तेव्हा मी व्लॉगिंग करत नव्हतो. सो हा आपला दोन हजार पंचवीस मधला पहिला व्लॉग आहे. ती राईड चालू होते परळ कीर्तिमहल येथून लोणावळ्याकरिता आणि आता वाजले साडेसात. मी घरातून फक्त चाय पिऊन आलोय आणि आपण आता भूक तर नाही लागली, आता थोड्या वेळात आपण नाश्ता बघू, पनवेलच्या इथे कुठेतरी बघूया नाश्ता. तर राईडला पण सुरुवात करायची आहे. तो हा माईक आहे तो मी आज व्हिडिओसाठी आज पहिल्यांदा वापरतोय. आपण आत्ताच नवीन घेतला आहे माईक. तर आवाज कसा येतोय मला कमेंट करून नक्की कळवा. पाऊस बघा किती जोरदार चालू आहे. पाऊस आता इथे खूप जोरदार चालू आहे आणि आपण काय आरामातच जाणार आहोत, आपल्याला काही वेळेचं बंधन नाहीये.
तर निघतोय, आपल्याला फक्त आता एकच काम करायचं, आपल्या गाडीत आता फ्यूल टाकायचंय आणि let's go. तर मित्रांनो, आता इथे आपण ट्रिप सेट केलेली आहे. आता आपल्या दिवसाची किती किलोमीटर होतील ते आपल्याला आता इथे दिसतील. तर चला आपण आता निघूया. चला, गणपती बाप्पा मोरया, श्री स्वामी समर्थ.
आहोत सायन फ्लायओव्हरला आहे आणि त्याच्या पुढे आपला जसं आपल्याला कव्हर करता येईल शॉर्ट्स तसं मी शॉर्ट्स टाकेनच, बट आपल्याकडे काही गोप्रो नाही आहे, त्यामुळे रे कंटिन्यू आपण शूटिंग करून ठेवू शकत नाही त्याची. तो मस्त पाऊस चालू आहे आणि मी मस्त पावसात पावसात गाडी चालवायचा फुल आनंद घेतोय.
आपण आता वाशी ब्रिजला लागू. पाऊस तर खूप भन्नाट चालू आहे. आता लोणावळ्यात आपल्याला पाऊस भेटतो की नाही काय माहिती, पण I guess पाऊस असेल तिकडे थोडाफार तरी. बघूया आता. मी तर राईड enjoy करतोय. बर, फायनली आपण आता येऊन पोहोचलोय mumbaipune old expressway. तो आता इथून चालू होईल. राईट मारला आपण तर सरळ कोकणात जाऊ आपण आणि इथून सरळ लोणावळा, pune, सातारा त्यासाठी.
या रस्त्याला पण आपण लवकरच जाणार आहोत, पुढच्या महिन्यात जाणार आहोत गणपतीला गावी. ते सुद्धा आपण आपल्या बाईकनेच गावी जाणार आहोत. तर तो सुद्धा vlog तुम्हाला बघायला भेटणार आहे मस्तपैकी. त्या पुढचे vlog एकदम मस्त मस्त येणार आहे तुमच्यासाठी. फायनली mumbaipune old highway ला सुरुवात झालेली आहे. इकडून लेफ्ट मारला की डायरेक्ट expresway आहे, जिथून आता ही हा कंटेनर गेलाय. खोपोली सत्तावीस, लोणावळा त्रेचाळीस. चला, आपलं डेस्टिनेशन फक्त त्रेचाळीस किलोमीटर वरती आहे. तरी पण अजून आमचं काही ठरत नाहीये जायचंय कुठे लोणावळ्यात. हा माझा एकदम आवडता रोड आहे. इथून ते लोणावळा खोपोली पर्यंत जो पॅच आहे ना, तिथे गाडी चालवायला इतकी मजा येते. दोन्ही साईडनी ग्रीनरी आणि मधून आपला मस्त रोड चाललाय, खूप मजा येते enjoy करायला इथे. जरा थोडी गाडी आपण जरा खेचूया, जास्त नाही थोडीच. शिडूमचा टोल नाका. आणि आता पाऊस येतोय त्यामुळे आता थोडा मोबाईल मी ठेवतोय. मस्त पावसाला सुरुवात झाली आहे. पुढे तर डोंगर दिसत नाही, इतका धुकं खाली पसरलंय. गाडी खेचायचं मन करतंय पण खेचणार नाहीये, कारण मला निसर्गाचा खूप आस्वाद घ्यायचा आहे मला. This is my one of the favourite route आहे, Mumbai Mumbai Pune highway, old highway. मस्त निसर्गात मी राईड करतो आणि गाणं पण एकदम परफेक्ट लागलंय. थोडा मी गाण्याचा प्रयत्न करतोय, गाणं मस्त आहे खूप. जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, जिंकण्याचा मोह नाही, हारण्याचे भय नाही, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी, स्वामी शक्ती ज्याच्या पाठी, वेदनेच्या सुटती गाठी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, सोबतीला नाही कुणी, सोबतीला माझे स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी, उन्हामध्ये सावली स्वामी, दुःखामध्ये सुख हे स्वामी, कष्टामध्ये बळ हे स्वामी, वेदनेचा अंत स्वामी. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. हे गाणं माझं खूप फेवरेट आहे. हे गाणं ऐकल्यावर जेवढा पण स्ट्रेस आहे ना निघून जातो. आणि ह्या माहोलमध्ये मी मस्त माझी राईड enjoy करतोय. बस अजून काय पाहिजे life मध्ये. तर मित्रांनो, फायनली आपण पोहोचलोय खोपोलीला. एकदम आरामात राईड चालू आहे आपली, कसली घाई नाही, काही नाही, एकदम आरामात चालू आहे. जास्त पळवत सुद्धा नाही गाडी. पळवायचं मन आहे पण नाही पळवत आहे गाडी. समोरचा नजारा बघा, तर तुम्हाला कॅमेरामध्ये दिसत असेल. आता थोड्याच वेळात आपण घाट सेक्शनला लागणार आहोत.
आपली ऑर्डर आलेली आहे इथे. मिसळपाव आपण ऑर्डर केलाय आणि कॉफी सोबत शिरा. आपण आता इथे नाश्ता केलेला आहे आणि निघतोय आता आपण इथून.
तर फायनली घाटाला सुरुवात झालेली आहे. पण आताच नाश्ता केला हॉटेल राजस्थानला. तिकडे बघा किती धबधबे आहेत लेफ्ट साईडला. तर आता आपण इथे येऊन पोहोचलोय शिंगरोबा देवाच्या मंदिराच्या इथे. त्या मंदिराची तुम्हाला थोडी हिस्ट्री तर माहितीच असेल. पाऊस आलाय, मी विंडसीटर काढलंय, तर थांबा इथे थांबून मी विंडसीटर घालतो आता.
तर आपण इथून जाणार आहोत लेफ्टनी कार्ल्याच्या रोडनी आणि हा डायरेक्ट जातो expresway. तर तुम्ही सुद्धा याल तेव्हा वरच्या ले रोडला या लेफ्ट मारून, जर बाईक असेल तर. हे पहिल्या पॉइंटला येऊन पोहोचलेलो आहे लोणावळ्याच्या. तुम्ही बघू शकता खूप मोठ्या प्रमाणात पाऊस आहे, त्यामुळे मला जास्त शूटिंग सुद्धा करता येत नाहीये. तुम्ही बघू शकता इथे आहे मुंबई pune expresway आहे खाली आणि या साईडला बघू शकता सगळीकडे धुकं आहे, काहीच दिसत नाही इथून. तरी चला आपण त्या साईडला जाऊन बघूया काही दिसतंय का आपल्याला. ओ my God, नाही नाही काहीच दिसत नाही. ऍक्च्युली समोरून ट्रेन जाते, तिकडे आता सगळं फॉग आले त्यामुळे काही दिसणार नाहीये आपल्याला. आणि पाऊस पण खूप मोठ्या प्रमाणात आहे इकडे. ट्रेन आली, ट्रेनचा आवाज येतोय, तो बघा ट्रेनचा हॉर्नचा आवाज आलाय. चला आता आपण इथून पुढे जाऊया.
जेव्हा आपण राईडला निघतो तेव्हा स्वतःच्या बाईकला असं बघण्यात एक वेगळीच मजा असते.
हे बघा मित्रांनो, ट्रेन जाते इथून.
लोणावळा हे महाराष्ट्रातील एक थंड हवेचे ठिकाण म्हणून ओळखले जाते आणि हे pune जिल्ह्यामध्ये येते. लोणावळा हे pune येथून चौसष्ट आणि mumbai शहाण्णव किलोमीटर अंतरावर आहे. लोणावळ्यामध्ये फिरण्यासाठी बरेच ठिकाणे आहेत.
जसे की
Rajmachi point, tiger leap, Bhushi धरण, आई एकविरा देवीचं मंदिर, लोहगड, विसापूर ही ठिकाणे लोणावळ्यामध्ये आहेत. त्याचप्रमाणे लोणावळ्यामधील चिक्की सुप्रसिद्ध आहे.
येथे जागोजागी तुम्हाला चिक्कीचे व जेलीचे दुकानं बघायला मिळतील. येथे येण्यासाठी तुम्ही रेल्वे, बस आणि स्वतःच्या खाजगी वाहनांनी येऊ शकता. लोणावळ्याला पावसाळ्यात दिलेली भेट एक अविस्मरणीय ठरू शकते.
आपण लोणावळ्याच्या पुढे आलो आहोत आणि इथे प्रचंड पाऊस आहे. अ, म्हणजे फिरायला जाण्यात काही अर्थच नाही इथे, म्हणजे अ, इतका पाऊस आहे की काय बोलू शकत नाही. तर आमच्या प्लॅनमध्ये थोडा चेंज झालाय. आम्ही लोणावळ्यात न अ, फिरणार नाहीये, तर आम्ही आता थेट चाललोय पुण्याला. अ, आपला भाव आहे तिकडे, अ, ऋ- ऋषी माळी, तर ऋषीच्या घरी चाललोय आपण तिकडून आणि अ, तिकडून आपल्या तो जॉईंट होणार आहे. मग आपण एक दोन ठिकाणी तिकडे फिरूया आणि लगेच आपल्याला परतीचा प्रवास पण सुरू करायचा आहे मुंबईला. तर चला आपण थेट पुण्याला जाऊया. मी पुण्याच्या पंचवीस किलोमीटर आधी आहे. तर आता पाऊस पूर्ण अ, गेलेला आहे. जसं पुण्यात एंट्री केली आपण तर अ, पाऊस थोडा म्हणजे अ, गेलाच आहे पूर्ण. फक्त इथे ढगाळ वातावरण आहे. आणि जो आम्हाला पाऊस भेटलाय लोणावळ्यापासून, खूप अ, तुफान पाऊस भेटला, त्यामुळे आम्हाला प्लॅन चेंज करावा लागला आणि आम्ही तो प्लॅन चेंज करून येतोय सरळ पुण्यामध्ये. तर आता पुण्याला पण आपल्याला जास्त काही टाइम स्पेंड करायचा नाहीये, घालवायचा नाहीये, कारण रिटर्न आपला परतीचा प्रवास पण सुरू करायचा आहे. वन डे रिटर्न प्लॅन आहे हा. तर बघूया आता आपल्याला किती लवकरात लवकर निघता येईल याचा प्रयत्न करूया. आणि आता आपण डायरेक्ट भेटूया पुण्यामध्ये. एक छोटासा प्रॉब्लेम झालाय, मायनर प्रॉब्लेम आहे, ते म्हणजे माझा स्पीडोमीटर चालत नाहीये. तर आता आपण अ, तिकडे लोकल गॅरेजवाल्याला दाखवूया, काही टेम्पररी जुगाड असेल तर बघूया, नाही तर मग आपल्याला वेळेचं बंधन आहे आता. तर जास्त वेळ लागणार असेल तर आपण हे काम डायरेक्ट मुंबईला जाऊन करूया. ते मी उद्या एक दोन दिवसात करून टाकेन. पोचलोय कात्रजला. आता आपला मित्र भाऊ येतोय आणायला आपल्याला. आणि भावाचा उद्या बर्थडे आहे म्हणून त्याला सरप्राईज साठी मी केक घेतलाय. कात्रज चौकात उभे आहोत आम्ही. आहे चड्डीवर.
चला आता भाऊच्या घरी जाऊया आपण. तर फायनली आपण भावाच्या घरी पोचलोय. अचानक भयानक प्लॅन झाला भावाच्या घरी. ॲक्च्युली भावात मी नवीन घर घेतलंय, बघू शकता इकडे. त्याची पूजा झाली तेव्हा मी आलो नव्हतो, कामाच्या गडबडीत होतो. आणि हा बाहेरचा नजारा. आणि योग असा आलाय की उद्या आहे भावाचा बर्थडे, पण आपण प्लॅन आज केला, तो पण लोणावळ्यापर्यंतच प्लॅन होता आपला. आणि आलं आता बोलावणं आलं ते आल आलो मग डायरेक्ट पुण्याला. तर आता बघूया आता आपण इथून कुठे जाणार आहोत ते, इथून काय जवळपास असेल तिकडे जाऊया आपण. पुन्हा आपल्याला मुंबईला जायचं पण आहे, परतीचा प्रवास करायचा आहे आपला. तर हा video खूप लांबेल, त्यामुळे मी पुढचे जे शॉर्ट्स आहेत ते थोडे थोडे टाकतो, नाहीतर हा ब्लॉग खूप मोठा होईल.
तर फायनली मित्रांनो, मी मुंबईला पोचलेलो आहे. आपल्याला पुण्यात देखील पावसाच्या कारणामुळे फिरता आलं नाही आहे. पाऊस खूप प्रचंड होता, तर त्यामुळे मी घरीच थांबलो आणि आपण कुठे बाहेर पडलो नाही आहे. आणि ॲक्च्युली आपण राईड चालू केली होती परेलपासून. परेलपासून आपला प्लॅन होता फक्त लोणावळ्यापर्यंत आणि तो पुढे एक्सटेंड झाला आपला प पुण्यापर्यंत. तर पावसाच्या कारणामुळे आपला प्लॅन पुढे गेला, बट पावसामुळेच आपल्याला बाहेर पुण्यात देखील फिरता आलं नाही. पावसाचे दिवस आहे, तो पडणारच आहे, त्यामुळे काल रात्री आपण ऋषीच्या घरी मुक्काम केला आहे आणि आपण काय घराच्या बाहेर पडलो नाही. सो तुम्ही पण भर पावसातून घराच्या बाहेर पडू नका, काळजी घ्या. आणि मी सकाळी दुसऱ्या दिवशी म्हणजे आज सकाळी आपण पुण्यावरून मुंबईकरिता निघालो. तर एकदम आरामात राईड झाली. आज पाऊस देखील इतका नव्हता, सुद्धा गाडी एकदम आरामातच चालवली आहे, काही ओव्हर स्पीडिंग नव्हतं, कुठेच काही नव्हतं. सो तुम्ही देखील तुमच्या गाड्या घेऊन तुम्ही बाहेर पडत असाल बाईक्सवरून, तुमची वाहनं पावसातून सावकाश चालवा. हा video पूर्ण बाईक राईडवरतीच बनला आहे. तर हा video तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मला विसरू नका आणि खाली माझा मी insta I D देतो आहे, मला insta लासुद्धा follow करायला विसरू नका. तिकडे मी सतत रील्स टाकत असतो, तर त्या रील्सला पण तुमचा प्रेम राहू द्या. तर भेटूया आपण अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी सिद्धेश थोरे रजा घेतो. बाय, काळजी घ्या.